रील आली, आज चड्डी नहीं पहने हो ना, मुझे सब पता है. आता ते धोतरावरचं भोंगळं, ती परत पुढे म्हटली, कोणसा कलर की चड्डी पहने हो? तळपायाची मस्तकाला गेली, मोबाईल खाली ठेवला, दगड घेतला आणि फोडला, खतम. आता विषय धोतराचा होता, नाही तर ABP माझालाच आलं असतं. आता इंस्टाग्रामचा विषय होता म्हणून इंस्टाग्राम बद्दल आठवलं. मी एका मुलीला 7 दिवस हाय हॅलोचा SMS करत होतो. भोसरीचीच होती ती, मोशीजवळ. मी 7 दिवस तिला SMS करत होतो हाय हॅलोचा, ती रिप्लाय देत नव्हती. मी 8व्या दिवशी तिला SMS केला की मी तुला आता ब्लॉक करतो. तिचा एका सेकंदात रिप्लाय आला. तर यातून तुम्ही काय घेतलं? सोपं आहे, मागती आहे लेकिन सांगती नाही. शेवटी ती भोसरीचीच. तिच्या घरच्यांना वाटत असणार माझी पोरगी घराच्या बाहेर जात नाही, पण ती अख्ख्या इंस्टाग्रामवरती म्युच्युअल फ्रेंडमध्ये आहे. मी नाही त्यातली, कडी लावा आतली, अशी गंमत झाली तिची. असो, मी आता FC रोडवरनं येत होतो आणि येत असतानाच ट्रॅफिक पोलिसांनी अडवलं सिग्नलला आणि थांबवलं आणि सांगितलं त्यांनी की हेल्मेटचा वापर करत जा, म्हणजे भविष्यात होणाऱ्या दुर्घटना टळतील म्हणे. आता त्यांची काळजी बघून मला माझ्या मित्रांची पण काळजी वाटली. माझे मित्र पण मोठे झाले, त्यांना पण गाडी बघितल्यावर तोंडाला पाणी सुटतं, म्हणून त्यांना पण सांगतो हेल्मेट घालत जा, म्हणजे भविष्यात होणाऱ्या दुर्घटना टळतील. असो, कुत्रं माहिती आहे का तुम्हाला? कुत्रं नाही विचारलेलं बरं. आजकाल कुत्र्याला कुत्रं कोणी म्हणतच नाही. माय डॉगी, माय पिल्लू, माय जान. म्हणजे एखाद्या पोराला किंमत नाही, पण त्या कुत्र्याला किंमत आहे. रस्त्याने जर एखादं हँडसम पोरगं जात राहिलं आणि त्याच्या बाजूला एखादं गावठी कुत्रं जात राहिलं तर एखादी पोरगी त्या कुत्र्याला बघून म्हणे, wow very nice, so cute. म्हणून इंदुरीकर महाराज म्हणतात, अरे कुत्र्याला किंमत आहे पण तुम्हाला किंमत नाही. आता कुत्र्याचा विषय म्हणून कुत्र्याबद्दल सांगतो. कुत्र्याकडून एक चांगली गोष्ट घेण्यासारखी, ती म्हणजे इमानदारी. आणि आपण काय घेतलंय? हसायचं काय? आता मी भुंकण्याची स्टाईल म्हणतोय. आता तुमच्या मनात ज्या काही स्टाईल आल्या त्यांनी तर तुम्ही हद्दपार केली असणार.
असो, 2024 आत्ताच संपलं, 2025 लागलं. बऱ्याच मित्रांची ती सोडून गेली असणार आणि 2025ला तिचं लग्न असणार. म्हणून अशा मित्रांसाठी मी थोडं मोटिवेशनल करतो. ती सोडून गेली म्हणून रडत बसू नका. ती सोडून गेली म्हणून रडत बसू नका. असं काहीतरी काम करा की ती काय, तिचा बापही सलाम करेल. एवढं सक्सेस व्हा, एवढं सक्सेस व्हा, तिचे पोरं पण म्हटले पाहिजे, काश हे हमारे पापा होते. तुम्ही म्हणणार सक्सेस होण्यासाठी काय करावं लागेल? काहीच करायची गरज नाही. फक्त तीन गोष्टींवर कंट्रोल ठेवा. एक इथं, एक इथं आणि एक इथं. सक्सेस होण्यासाठी काही म्हणतो, लई घासावे लागते म्हणे. घासायची काही गरज नाही. असंच मी मुंबईला, माझा मित्र आणि मी मुंबईला गेलो होतो आणि मी एक सक्सेस माणसाला विचारलं की तुम्ही सक्सेस होण्यासाठी काय केलंय? तो म्हणे, मी सक्सेस होण्यासाठी लई घासले म्हणे. आता ते चोरून मित्राने ऐकलं आणि मुंबईवरनं येताना नॅशनल हायवेला हा गांड घासायला लागला. त्याला म्हटलं, हे काय करतोय? गांड घासतोय म्हणे. म्हणे का? म्हणे मला सक्सेस व्हायचंय. असो, मी मगाशी बोललो MIDC कामगार आहे. तर एक दिवशी मी MIDCच्या बाथरूममध्ये गेलो, 2 नंबरला, दरवाजा लावला, आतमध्ये बसलो आणि त्या दरवाजावर लिहिलं होतं की निवांत बस, पगार चालू आहे. त्याच्या खाली लिहिलं होतं, उठ हरामखोर, फुकटाचा पगार घेतो का? त्याच्याही पलीकडे लिहिलं होतं, कॅन्टीनवाली बाई फ्रीमध्ये देते, कोणचा होतं नाश्ता. त्याच्याही खाली लिहिलं होतं की हे वरचे लिहिणारे एकाचे नसतील म्हणे. मलाही वाटलं इथं काहीतरी लिहावं, पण तिथं जागाच नव्हती, म्हणून खाली धन्यवाद लिहिलं आणि सिग्नेचर करून निघून आलो. आता बरेच जण ब्रेकअप, प्रेम वगैरे बोलत होते, म्हणून मी पण थोडा, प्रेमात तर कधी पडलोच नाही मी, पण कोणाला तरी आपण प्रपोज वगैरे करतो. असंच मी एका पोरीला जेव्हा 90, 95, 2000च्या वेळेस जसे प्रपोज होत होते की मी असंच, मी पण लहान असताना मग एका पोरीला, पोरगी आवडायची. मी तिला म्हटलं, का गं सोनू बाळा, तुझं हातावर नाव टाकू का? तर ती म्हटली, अरे नालायका, हातावर नाव टाकण्याचं तुझ्या सातबाऱ्यावर टाक म्हणे. अगं शेंबडे म्हटलं, अजून माझ्या बापाच्या सातबाऱ्यावर माझं नाव नाही आणि तुझं कुठं नकटीचं नाव टाकू? नाक ताणून निघून गेली हो. जरा गोड बोलली असती तर मीही म्हटलं असतं, गायछापसारखं जपीन तुला. पण ती अगोदरच चुना लावून निघून गेली. असो, तर नेक्स्ट कोण आहे?
वेळ कमी आहे आपल्याजवळ. तसं मी बोललो होतो, माझा स्टॅमिना 5 मिनिटाचा आहे.
राकेश, किती जण राहिले सुनील?